मराठा समाजातील आंदोलक किती शिस्तीचे आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दाला किती किंमत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. संध्याकाळच्या 9 वाजलेल्या आहेत आणि मी सध्या सीएसटी या रेल्वे स्थानकावरती आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय, या ठिकाणचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती बघितलेले आहेत. कोण खांद्यावर एकमेकाला घेऊन नाचत होतं तर हलग्या वगैरे या ठिकाणी वाजत होत्या. 3 दिवस अक्षरशः सीएसटी काय हा परिसर आहे त्या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. मात्र आज दुपारी मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे की कुणी सुद्धा सीएसटी परिसरात एकत्र जमायचं नाही आणि या ठिकाणी शांतता राखायची आहे. मनोज जरांगे पाटील यांचं सगळ्या मराठा आंदोलकांनी ऐकलेलं आहे आणि आपण या ठिकाणी बघताय की 3 दिवसानंतर हा जो काही सीएसटी परिसर आहे तो मोकळा श्वास घेतो आहे. खर तर मराठा आंदोलक ज्या ठिकाणी बघेल त्या ठिकाणी दिसतायत, मात्र ते शांततेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत आहे आणि त्यामुळं खरं तर.